नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. PM किसानचा हप्ता पडल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागते ती नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची. कारण ज्यावेळेस PM किसानचा हप्ता टाकला जातो त्याच्यानंतर लागलीच pm kisan नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्याची प्रक्रिया असते. त्यामुळे आता PM किसानचा हप्ता पडला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार हे सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व माहिती समजून घेऊ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे समजून जाईल की नेमकं राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी टाकला जाऊ शकतो, नेमकी तारीख किती आहे आणि कोणत्या वेळेस ही 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले जातात. संपूर्ण नियोजन झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला काही गोष्टीची माहिती नाही आहे. त्यांच्याकडून नियोजन पूर्णत्वाकडे गेलेलं आहे आणि त्याच्या पद्धतीने काम सध्या चालू आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका तारीख फिक्स किती आहे, कधी पडणार आहे आणि त्याचं नियोजन काय करण्यात आलं आहे आणि कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 येतील याबाबतची संपूर्ण आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र PM किसानच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो आणि हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता 7 हप्ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत, परंतु 8व्या हप्त्याची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे. कारण PM किसानच्या हप्त्याचा हप्ता परवाच जमा झालेला आहे. त्यामुळे आता नमोची प्रोसेस सध्या चालू झालेली आहे. ज्या पद्धतीचा डाटा नमो शेतकरी योजनेचा PM kisan योजनेचा आहे त्याच पद्धतीचा डाटा हा नमो शेतकरी योजनेचा आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता जमा होतो त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचाही हप्ता जमा होतो. पण तो कालच्या वेळेस खूप शेतकऱ्यांना PM किसानचे हप्ते आलेले नाही आहेत आणि त्याच धर्तीवरचा डाटा नमो शेतकरी योजनेचा मागवण्यात आलेला असून जेवढे PM किसानला पैसे पडले तेवढेच आता नमो शेतकरी योजनेच्या खात्यावरही पैसे पडणार आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता इझिली कालचा पडलेला आहे त्यामुळं त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्याची शक्यता आहे. कारण केंद्र शासनानं थोडे रूल बदललेले आहेत आणि त्या रूल फॉलो करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. परंतु राज्य शासनाकडून ह्या प्रक्रिया फॉलो करण्यात येणार का हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. परंतु 99% ह्याच रूल केंद्र राज्य शासनाकडून वापरल्या जाऊ शकतात. कारण PM किसानमध्ये 2 ते 2.5 लाख शेतकरी वगळण्यात आलेले आहेत आणि त्या 2 ते 2.5 लाख शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता जमा झालेला नाही. तर PM किसानचा हप्ता नेमका कशामुळे वगळण्यात आला? शेतकरी मित्रांनो, ज्या घरामध्ये नवरा आणि बायकोला दोन्हीच्या नावावर जर जमीन असेल आणि जर पत्नीला आणि पतीला जर PM किसानचा हप्ता जमा होत असेल तर त्यात आता फक्त महिलेलाच PM किसानचा हप्ता टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यामध्ये पुरुषाचा हप्ता कट करण्यात आलेला आहे आणि ज्याचा मुलगा 18 वर्षाच्या पुढे आहे त्याला तो फक्त हप्ता राहू शकतो. मग आता असे काही 2 ते 2.5 लाख शेतकरी यातून वगळण्यात आलेले आहेत. परंतु आता PM किसानच्या हप्त्यामध्ये जर वगळण्यात आलेले असले तर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यातून ही वगळले जाणार का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या मिळालेल्या माहितीनुसार PM किसानच्या हप्त्यातून वगळलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ताही मिळणार नसल्याची दाट शक्यता आहे आणि त्याबाबतच संपूर्ण माहिती सध्या मागवली जात असून PM किसानचा हप्ता ज्या पद्धतीने सर्व शेतकऱ्यांना टाकण्यात आला त्यांचा डाटा आता राज्य शासनाकडून मागवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच प्रक्रियेवर आता सध्या काम करण्याला गती आलेली आहे. पण आता नेमकी तारीख किती आहे, किती तारखेला पैसे पडू शकतात, हा संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. नेमकी जर तारीख सांगायची झाली शेतकरी मित्रांनो की आता 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे आणि या निकालाच्या नंतर 7 ते 8 तारखेपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन चालू होणार आहे आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्वनी मागणीद्वारे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे पैसे मंजूर केले जाणार आहेत आणि हे मंजूर केलेले हप्ते पैसे ह्या वाटपाच्या प्रक्रियेची नेमकी तारीख किती आहे? शेतकरी मित्रांनो, नगर परिषद व नगरपालिकेच्या काही निवडणुकामध्ये आता 10 ते 11 नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुका कॅन्सल झाल्या आहेत, कारण त्यांची तारीख नियमाप्रमाणे उद्याची 2 तारीख होती मतदानाची व 3 तारखेला निकाल लागणार होता. त्यामुळे आता त्यांची तारीख डायरेक्ट मतदानाची तारीख 20 झालेली आहे आणि निकालाची तारीख 21 झालेली आहे. त्यामुळं 3 तारखेला आचारसंहिता संपणार आहे आणि आचारसंहिता संपताच हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्वनी मागणीद्वारे जेव्हा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या बजेटला मंजूर देण्यात येईल त्याच्यानंतर आचारसंहिता लागायच्या अगोदर, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका तटला कशामुळं? तर शेतकरी मित्रांनो, हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या ग्रामीण भागातील निवडणुका आहेत आणि ग्रामीण भागामध्ये जो शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याची मतं राज्य शासनाला घ्यायची आहेत आणि यासाठी तो नमो शेतकरी योजनेचा हप्ता सेव्ह ठेवण्यात आलेला आहे. कारण नगरपालिका व नगरपंचायतीच्या पिरियडमध्ये जर हे पैसे मंजूर करून जर टाकण्यात आले असते तर त्याचा फायदा शहरी भागाचा शेतकऱ्यांना सरकारला होणार नव्हता निवडणुकामध्ये. आणि जर ग्रामीण भागाच्या निवडणुका जर पाहिल्या गेल्या तर त्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. 7 ते 8 तारखेला जेव्हा हिवाळी अधिवेशन चालू होईल त्यावेळेस फक्त पूर्वनी मागणीद्वारे हा निधी मंजूर करण्यात येईल आणि जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी लागणार हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण ह्या ग्रामीण ग्रामीण शेतकऱ्यांचं जर मतदान घ्यायचं असेल तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता टाकावाच लागेल अशी धोरणं सरकारची असू शकतात. त्यामुळं सध्या तरी ज्यावेळेस निधी मंजुरीची प्रक्रिया हिवाळी अधिवेशनात होणार आहे हे फिक्स आहे. त्याच्यानंतर लागलीच जर आचारसंहिता लागू झाली जिल्हा परिषद व पंचायत समितीची, त्याच्या आचारसंहितेच्या अगोदर तात्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जाऊ शकतो. याच्यामध्ये जर तारीखच सांगायची झाली शेतकरी मित्रांनो, 8, 9, 10 ह्या 2 ते 3 दिवसामध्ये निधी मंजूर होईल पुरवणी मागणीद्वारे आणि 10 तारखेपासून 20 तारखेच्या आत कधीही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागू शकतात. 10 तारखेच्या पुढून आणि 20 तारखेच्या आत आणि याच पिरियडच्या अगोदर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. आणि सर्वात मोठा मुद्दा जर पाहायचा म्हटला शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि निवडणुका यांचा खूप मेळ घातला जाणार आहे. कारण या दोन्हीचा मेळ बसावा या पद्धतीनंच हे नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. कारण अगोदरही जमा केला जाणार नाही आणि नंतरही जमा केला जाणार नाही. कारण निवडणुकीच्या अगोदर तर आपल्याला आचारसंहितेच्या अगोदर पैसे मंजूर करून घ्यावं लागेल आणि आचारसंहिता जरी लागली तर तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निवडणुकीच्या अगोदर टाकला जाणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जर क्ल्यू जर पाहायला गेला शेतकरी मित्रांनो, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका हा सर्वात मोठा क्ल्यू आहे. आणि याच ग्रामीण मतदारांचं मतदान जर घ्यायचं असेल तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होण्याची वाट पाहावी लागणार आणि त्या निवडणुकी जाहीर व्हायच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट जर पाहिली गेली तर नगर परिषद आणि नगरपंचायतच्या 10 सीटच्या निवडणुका ह्या 20 तारखेला होणार आहेत आणि निकाल 21 तारखेला लागणार आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जर निवडणुका लागल्या तर त्याच्या अगोदर नमो शेतकरी योजनेचा हप्ता 20 ते 11च्या मध्ये कधीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडू शकतो. अन्यथा 20च्या पुढे जर पिरियड गेला आणि त्याच्यानंतर जर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जर जाहीर झाल्या तर आपल्याला 20 तारखेच्या नंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळं जरी राज्य शासनाकडून कुठली तारीख फिक्स केलेली नसली तर यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या दोन्ही निवडणुकीचा मेळ घातला जाणार आहे आणि त्याच्या आधारावरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळं खूप शेतकरी आणि खूप काही चॅनलवाले म्हणतात की 10 तारीख, 11 तारीख, 15 तारीख, 20 तारीख अशी कुठलीही तारीख फिक्स झालेली नाही आहे. परंतु जिल्हा परिषद निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ग्रामीण मत घेण्यासाठी हा हप्ता टाकला जाऊ शकतो. सर्रासपणे जर सांगायची झाली शेतकरी मित्रांनो तुम्हाला तारीख, तर 20 तारखेच्या अगोदर हे पैसे पडू शकतात. 10 तारखेच्या पडून आणि 20 तारखेच्या आत हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकतात. हीच एक शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता या दोन्हीचा मेळ घालूनच सर्व शेतकऱ्यांना हा नमोचा हप्ता दिला जाणार आहे. परंतु पैशाची मंजुरी ही हिवाळी अधिवेशनाच्या 8 तारखे ते 9 तारखेला होणार आहे. लागलीच GR निघाल्यास त्याबाबत मेळ घालून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जाणार. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती की शेतकऱ्यांना वाटत होतं की नमोचा हप्ता कधी येणार, तर याचा दोन्हीचा मेळ घालून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकले जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अजून काही नवीन प्रश्न असतील, नवीन अपडेट असतील, लागलीच आपल्या चॅनलवरून व्हिडिओ बनवला जाईल. जर PM किसानच्या प्रमाणे ज्याप्रमाणे तारीख फिक्स करण्यात आली तशी नमो शेतकरी योजनेचा जर हप्त्याची तारीख फिक्स झाली, लागलीच चॅनलवर व्हिडिओ येईल. धन्यवाद.